भंडारा जिल्ह्यात आणखी दोन संस्थांनी धान खरेदीत घोटाळा केल्याचं उघडकीस आलंय. तुमसर तालुक्यातील बपेरा, वाहनी या दोन आधारभूत धान खरेदी केंद्रांवर आठ कोटी तेवीस लाखांचा घोटाळा झालाय. इथल्या केंद्र चालकांनी बोगस सात बारा नोंद करत शासनाची कोट्यावधींची फसवणूक केली. या प्रकरणी सव्वीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. चंद्रपुरातील वरोरा शहरात क्षुल्लक कारणावरून युवकाची हत्या झाली. या प्रकरणी आरोपी मित्राला पोलिसांनी अटक केली. दोन दिवसापूर्वी दोघांमध्ये भांडण झालं होतं. भांडण विकोपाला गेल्यानंतर राग काढत मित्रानं काठीनं मारहाण करून त्याला जागेवरच ठार केल्याचा खुलासा झालाय. संगमनेर तालुक्यात बिबट्याच्या बिबट्याचा अवयव तस्करांना पोलिसांनी अटक केली आहे. हिवरगाव पावसा टोल नाक्याजवळ या तस्करांना बिबट्याचे दात, सुळे, नख आणि मिशांसह रंगेहात पकडण्यात आलं. वन विभागानं सापळा रचून ही कारवाई केली आहे. पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवर वाहतूक कोंडी झाली होती. लोणावळा
सगळं ठीक आहे ना?
ही सांधेदुखी.
Varicose veins, diabetes,
asthma. तुमची काय व्यथा आहे?
आता चिंता नाही कशाची, नम्मा होमिओपॅथी आहे पाठीशी.
नम्मा होमिओपॅथी आरोग्य संजीवनी.
एक्झिटला वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. तब्बल दोन तासांनंतर वाहतूक पूर्वपदावर आली आहे. यावेळी वाहनांची चार ते पाच किलोमीटरपर्यंत कोंडी झाली होती. सुट्ट्या संपवून नागरिक पुन्हा मुंबईकडे निघाल्यानं वाहनांची गर्दी झाली होती. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर कच्च्या तेलाच्या टँकरला सकाळी गळती झाली गळती लागली. टँकरमधून शेकडो लिटर कच्चं तेल महामार्गावर पडल्यानं वाहतूक ठप्प झाली. तलासरी तालुक्यातील दापचारी नाक्यावरती ही घटना घडली आहे.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee चोवीस तास.